राहुल, श्रीतेज, वेळ जात नसलेले rider, and this is our new face Nikita.
Nikita.
सकाळी सकाळी कधी नव्हे ते लवकर उठून आली होती.
फेसेस दिसले.
हां, आता आमचे चेहरे दिसले ना? गुड.
माझं नाही अजून. हा, मला ओळखतात जसे लोक.
<laughs> आज आम्ही Vandari लेकला चाललो आहे. Breakfast ride as usual, Sunday to Sunday. मॅडमची आता थोडी छोटी राईड बघितली यावेळेला. हळूहळू मोठ्या राईड करतील. आज बघूया त्या बाईक चालवतात की नाही ते. लायसन्स आहेत ना?
येस, ये.
बाईक चालवणार आहे.
ठीक आहे, चलो, will meet you at the next चाय का टपरी.
आपल्याला 10 पर्यंत पोहोचायचं आहे.
Bye bye.
उद्या सकाळी नाही.
As usual, हा कुठचा आहे? विरार नंतरचा ना? विरार नंतरच्या
तूच रे.
What खाणीवाडी टोल प्लाझाला थांबलोय.
आणि वाडे.
इकडे ना.
सेम चहा.
सेम चहा, नवीन मुलगी, सेम दोन रायडर.
फुल ग्लासात कटिंग.
चिअर्स.
चिअर्स.
खूप सारे हायाबुसा बघितले असं. How was the feeling?
Super.
राजे, तुम्हाला काही बोलायचं का? एकटे राईड करताय पहिल्यांदा.
पहिल्यांदा कुठे? माझी दुसरी, म्हणजे खूप वेळा केली आहे मी.
आपल्या बॅनर खाली तर एकट्यांदा पहिल्यांदाच करतोय ना? अरे, थंडीत खूप वाफा येत आहेत रे. थंडीत तोंडातून वाफा येत आहेत. चलो, लेकलाच भेटूया आता.
खूप थंडी वाजते.
ह्याची हालत खराब आहे थंडीमुळे.
ते पटकन आलो. मस्त लेक आहे. हा आधी आलाय, हा आधी आलाय, मी फर्स्ट टाइम आलोय.
Yes, and it's a beautiful place.
मॅडमची राईडच पहिली आयुष्यातली.
माझी फर्स्ट राईड आहे.
So how was the experience?
मस्त, खूप थंडी वाजली.
तू काय एक्सपिरियन्स केला ते सांग मेन.
पटांग. काही नाही, मी झोपेत होते.
थंड तुला कोणते आवाज आले का असे?
असे आवाज आले का झुम झुम, आणि मग त्याच्यानंतर आमच्या तोंडून
आले आले, पण ते आवाज मला बिलकुल एक्साइट नाही करत.
ते असे बघ, असे आले, असे तिकडून कुठे काय काय मला नाही माहिती काय.
नाही, तिला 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 कशा
सॉरी.
इग्नोरंट.
आवाज आला माहिती का? झुम, अरे ए, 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 हायाबुसा ए.
हा, शीतेचा आवाज जास्त होता.
फक्त हायाबुसा हायाबुसा ए तेच आवाज होत.
नाही, शीतेचा रिॲक्शन जास्त होता त्याच्यावर.
मी तर वेडा होतो तो बाबा. डायरेक्ट घोडबंदर रोडलाच पहिला बॉम्ब फुटला ना.
डेटोना.
अरे डेटोना तर नंतर दिसली, त्याच्या आधी ती काळी ब्लॅक.
त्याच्यानंतर हा, त्याच्या अगोदर हेच दिसले.
एनिवेज, खूप मजा आली. आता थोडीशी इथे फोटोग्राफी सेशन होते, रिकामं होतंय सगळं. मग अशी बरेच लोक तुंबलेले, जरा रिकामं आहे तर फोटो काढून येतो आणि तुम्हाला कळवतो. Bye bye.
Bye.
We are back, we had fun.
We had fun. आणि या दोन्ही मुलांनी मला खूप त्रास दिलाय, राहुल आणि क्षितेश.
आणि आता 2 मिनटं मौन धारण करायचं आहे ह्यांच्यासाठी.
रॅगिंग केलंय, रॅगिंग.
माझ्यासाठी का? माझ्यासाठी का?
तू शेवटचं शेवटचं काय ते बोलणं बोललास ना.
हा, मग लवकर लवकर बोलूया, मी निघतो रे, मला दादरला जायचं. तू काय पोचलास घरी?
अच्छा, हे शेवटचं म्हणजे लग्नातलं शेवटचं वाटलं मला.
तसलं शेवटचं नाही, राईटच्या शेवटचं.
म्हटलं मौन धरूया यांच्या. राईट. खूप फोटो काढले त्यांनी, लेग मारलेले असताना भरपूर चाललाय.
चला आता आपण मार्च मध्ये भेटू.
हा वेडा बेडा का काय, आधी भेटायचं आहे.
मी मार्च मध्ये, मी मार्च मध्ये आता.
मार्च काय ना, जॅन मध्ये, जॅन
छान छान, आपण अगले हफ्ते जाते रे.
नाही तर Feb second week, Feb second week.
हा छान दिसत.
जान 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 नाही, मार्च मार्च. <laughs>
चलो bye bye, see you
अच्छा चल, मार्च.
चलो, bye bye, take care.
at the next ride.